नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? शुभ सकाळ सगळ्यांना. आणि आज आम्ही निघालो आहोत लग्नासाठी. अं, माझ्या पुतण्याचं लग्न येणार आहे. आप आपल्या तुला पण माहिती नाही नाती खरं तर.
हा. नाती मला तर काहीच माहिती नाही.
<laughs> मला तरी थोडीफार तरी माहिती आहे, संतोषा तर बिलकुल माहिती नाही नाती काय असतात ते, <laughs> म्हणजे कोणत्या नात्याला काय म्हणतात ते. तर आमच्या पुतण्याचं लग्न आहे, त्याच्यासाठी निघालो आहे आम्ही पाचघरला.
पालघर. पाचघर.
पाचघर म्हणजे पालघरच्याच हे येतं ना त्याला जिल्हा, तर तिथे आम्ही निघालो आहोत.
हम्म, हा जिल्हा पालघर.
आणि मी अजून रेडी नाही झाली, फक्त साडी घालून निघाली, बाकी सगळं अजून करायचं आहे. पण ऑलरेडी साडी घालण्याचा इतका लेट झाला आहे, त्याच्यामुळे म्हटलं चला आता गाडीमध्येच आपण तयारी करूया असं. तर आता आम्ही बाकी त्या केसर पण आहे बसलेली, केसरला पण दाखवते. हा, गुड मॉर्निंग केसर. <laughs> केसर पण कपडे घातलेले आहेत, पण अजून सगळं जरा पावडर लिपस्टिक वगैरे लावायचं आहे ना बाकी. आता गाडीमध्ये लावूया. ॲक्च्युली गरमी पण होते खूप आहे ग.
तुमच्या इथली
आणि आज विवेकानंद आला आहे आमच्यासाठी ड्रायव्हिंगसाठी. <laughs> आणि इथे संतोष बसलेला आहे.
दिसतंय का?
<laughs>
तर पंच्याहत्तर रुपयाचा टोल लागेल मध्ये. आणि वज्रेश्वर करून टोल फ्री आहे. मग आपण अंबाडी रोडनी सरळ लेफ्ट मारला का वाडानी वरती चढू.
आपल्याला जे लवकर आणि इझी असेल तसं हे कर.
हा, लवकर इथे आणि आपलं टोल फ्री आपण असं जाऊ वज्रेश्वरी.
<laughs>
अरे तुला माहिती आहे ना, मग वाडायला गेले मग तिथून तुला माहिती असेल.
हो माहित.
तुला रस्ता माहिती आहे, बस आहे.
आम्ही का तिकडे कधी फिरलत नाही.
हा ना, कधी त्या साईडला जाणं झालेलंच नाही आमचं.
मी कसं वाड्यापर्यंत गेलोय, त्याच्या पुढे वाड्याला कार्यालयामध्ये गेलोय.
अच्छा अच्छा.
आता हल्ली तर दोन तीन वेळा जाऊन आलो. आता नगरपालिकेमधून बोलवतात ना कधी ना कधी.
हा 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 हा. इकडे पण नवीन बिल्डिंगचं काम चालू आहे.
भारी भारी झाली.
आता लवकरच गावाला पण आम्ही जाणार आहोत. गावाला जायचं चाललेलं आहे. मग आमच्या गावाला राजापूरची गंगा आलेली आहे, तर ह्या वेळेस तिथे दर्शन घ्यायला जायचं.
हा, गंगेला पण जायचंय.
अजून आम्ही लग्न झाल्याच्या नंतर नाही गेलेलो आहोत ना रे दर्शन घ्यायला.
नाही, एकदा गेलो होतो ना आपण.
कुठे गेलेलो? नाही, एकदा पण नाही गेलो रे.
नाही गेलो ना.
हा, आपण गेलेलो त्या वर्षी आलेली, पण आपल्याला तेव्हा वेळच नव्हता जायला, कारण दादांचं पण लग्न होतं ना, त्याच्यामध्ये बिझी होतो.
हा, हा,
आणि मग आपल्याला ऑफिस जॉईन करायचं होतं टायमावर, त्याच्यामुळे पण आपण नाही हे केलं, नाही जायला भेटलं.
होय. हम्म.
आणि म्हटलं चला ह्या वर्षी तरी या ब जायचंच आहे. आम्ही जाईपर्यंत असेल गंगा तर चांगली गोष्ट आहे.
असेल तीन महिने तर असते.
तीन महिने असेल ना मोस्टली, तरी आपल्याला ह्यावेळेस भेटेलच दर्शन.
हा, तीन महिने असते. जायचंच.
तर चला आता थोडं तयारी पण आम्ही करतो आमची. काय नाही, फक्त थोडंसं फेसला थोडा थोडा मेकअप लावायचा आहे, जास्त नाही.
मी तेच म्हटलं रोड चेंज झाला, मला वाटलं इकडे ह्या साईडला आलो आपण ना.
आणि तिथे एक हम्म वज्रेश्वरी.
अच्छा.
शिरसर फाट्यावर आपण टर्न मारला ना?
हो.
तर दहा किलोमीटर तर भरपूरच झाला मग, है ना?
हो, तिकडून दहा किलोमीटर जास्ती आहे.
हा.
अरे इथे नेटवर्क आहे का नाही?
फक्त इकडून इथून कसं ओव्हरटेकिंग नाही ना जास्ती.
हा.
इकडून नेटवर्क भेटणार का नाही आपल्याला?
हा, आहे आहे नेटवर्क.
आता गाणी ऐकायला नाही भेटणार.
त्यामुळे इकडे थोडं क- वेळ जास्त लागतो, पाच मिनिटं, पाच दहा मिनिटाचा फरक.
हा.
अच्छा. साडे अकराचं लग्न आहे.
साडे अकराच आहे.
हा ना, साडे अकराचा टायमिंग दिलेला आहे ना.
हा.
नेटवर्क तर येतच नाहीये पण इथे
येईल का?
गाणी लागत नाही. आता आलं. लाईव्ह गरमागरम नाश्ता मिळणार आहे.
मॅडम, पेट्रोल टाकून घेऊया का इकडे?
हा, घेऊया. आहे कुठे ते?
हा का?
पेट्रोल आहे इथे? हा, अच्छा, पेट्रोल पंप आहे.
हा, इथे आहे.
असं वाटतच नाही हा पेट्रोल पंप आहे असं.
हम्म. गाव आहे ना इथले.
हम्म.
नवीन करतायत मला वाटतं ना?
नाही, जुना आहे खूप.
काय बोलतो?
जुनंच आहे, पण हे आतल्या गाव लोकांचे आहेत ते.
अच्छा, हा ते बोटी वगैरे त्याच्यासाठी का रे?
हा, त्यांच्यासाठी ते घेऊन जातात.
हा.
आपल्या तिकडे
हा, आता पेट पेट्रोल आपला आहे ना.
आता जरा रेडी होतो.
केसर काय कर?
केसरला पण सांगितलं आता जरा रेडी हो, कारण मग आता ते आ- जवळ येईल ना.
हा, ते बरोबर. हा, चेक करून घेते ना.
तर लवकर जायचं म्हणजे ते नाही होत रेडी व्हायला घरी. त्यांना तर साडीच घालायला इतका वेळ लागतो.
तुला सांगितलं साडी जरा शिक कशी शे- हे करतात ते.
दोघांनी मिळून साडी घातली.
हा, मग एक तर मला त्यातलं काय माहिती नाही पडत.
तू घातला नाहीस कधी?
मी कशाला साडी घालू केसर?
म्हणजे असं फंक्शनचं फंक्शन.
हा.
कोणा कोण साडी घालतं घेत? जेंट्स घालतात का लेडीज घालतात?
केसर काय करते का ती?
केसर पण तयारी करते.
घरी टाइम भेटत नाही तर गाडीमध्ये मेकअप चालू आहे.
तुला करायचा मेकअप?
घरी म्हणजे
आम्हाला नाही सवय ते मेकअप बिकअप.
नॉर्मल असेल ना तर ड्रेस ब्रेस घालून जायचं असेल तर होऊन जातं, पण
बॉयज लोक तर कधी मेकअपच नाही, त्यांना असंच राहायला आवडतं ना.
हे करायचं सा- साडी घालायला नाही जमत मेकअप वगैरे.
हम्म.
कसं दिसतं ते तुझं?
मेन म्हणजे आज आपल्याला लवकर जायचंय म्हणून. आरामात जायचं असतं तर सगळं रेडी होऊनच निघालो.
हम्म.
लवकर जायचं होतं तरी पण उशीरच झालाय निघायला.
लग्न साडे अकराचं आहे, आता वाजले इथे पावणे अकरा वाजले. आप
तू कधी घेतलं हे? घेतलं?
पालघर आता आपण.
बघू. हा बरोबर आहे, ते लाव आधी.
ठीक आहे, चल वैशू.
चांगलं चांगलं हे कर. हे काय मार्केट आहे का?
हो, नाही, बाजार गणेशपुरीचा, आपलं वज्रेश्वरीचा.
वज्रेश्वरीचा.
बाजार म्हणजे मार्केट.
हो,
<laughs> तेव्हाच गर्दी आहे भरपूर इकडे.
पूर्ण गाव आहे ना.
हम्म, गावामध्ये असेच असतात ना मार्केट?
हो,
आपल्या इकडे पण तसंच आहे.
हा, गावच्या ठिकाणी माणसं आपले पण तसंच आहे वैशू.
हा तेच म्हणते, आपल्या इकडे पण असेच आहे.
असे वडापाव पाहिजे काय बघ.
ना बाबा, आता वडापाव बिडापाव काय नाही, आता लग्नाला जायची घाई आहे.
दीड तास आहे आज.
आणि असं पण आपण नाश्ता केलाय त्याच्यामुळे काय टेन्शन नाही.
वज्रेश्वरी गणेशपुरी कुंड बस.
आणि मला वाटतं कलर हे दगडाचंच बनवलेलं आहे की सिमेंटचं
हा ना, हे नवीन बनवतायत की आहे ऑलरेडी मंदिर आहे मला वाटतं.
मंदिर आहे ते.
हा छान आहे ना.
हम्म. मग तर कलर नाही दिला त्याला.
वेळ तर लागणार ते तर आहे. आपल्या इकडचा तो ब्रिज बनतोय तो आमच्या इथे बाजूला, तो कधीपासून चालू आहे काम?
पण तो कुठला आहे तोच माहिती नाही ना, मेन ते लफडा आहे.
अरे तो आपल्या हायवेला जाणार आहे ईस्टला, वेस्ट वरून.
हा, तो साईनाथला बाहेर पडणार तिकडे, मधलं फाटक लाईन नाही, मग डायरेक्ट बरोबर.
कुठला ईस्ट वेस्ट वाला?
हा, तुमच्याकडे बनतोय ना तो
हा
हा, तो अर्- तो अर्धा तर झालेलाच आहे.
ईस्ट वेस्ट जॉईन होईल. अप्रूव्ह भेटत नाही वाटतं त्याला पण.
हा तेच म्हणते, किती वेळ लागतोय तो बांधायला, बापरे.
कसं?
त्याचं पण काम कधीपासून चालू आहे ते.
हा sir.
In three hundred meters, take the ramp to National Highway eight forty-eight.
तिकडे कसं काय होणार आहे? फायनली रेडी झालेलो आहोत आम्ही. गाडी गाडीमध्ये नाही होत रेडी व्हायला खरं तर. कसं कसं झालं रेडी, कारण तिथे आम्ही जाईपर्यंत लग्न चालू झालेलं असेल, त्याच्यामुळे म्हटलं रेडी तर व्हायलाच पाहिजे गाडीमध्येच आता. आणि थोडंफार जसं जमेल तसं रेडी झालेली आहे. आणि इथे केसरला पण रेडी केलेलं आहे.
आज पाच मे आहे आणि आज भरपूर जणांची लग्न मी ऐकलेली आहेत की आज भरपूर जणांची लग्न आहेत आणि आज आम्ही अजून विसरलोय की आज आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे आहे आज आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे तेच आम्ही विसरलोय. म्हणजे मला आता लक्षात आलं की ॲक्च्युली माझ्या फ्रेंड्सने माझ्या कॉलेजच्या ग्रुपचा जो आहे फ्रेंड्सचा ग्रुप त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये मला फर्स्ट खरं तर विश आलेला आहे हॅपी ॲनिव्हर्सरीचं.
मला माहितीच नाही पडलं ते.
आमचा कॉलेजचा जो ग्रुप आहे त्याच्यामध्ये आम्ही म्हणजे गर्ल्सच आहेत सगळ्या फ्रेंड्स, थोड्या जणीच आहेत प ज्या आम्ही ज्यांचे नंबर भेटलेले आहेत त्या. तर त्या ग्रुपमध्ये एक माधुरी नावाची फ्रेंड आहे, ती नेहमी सगळ्यांचे birthday wish, happy anniversary wishing first तीच करणार. आणि तिला आणि आमच्या पण हॅपी ॲनिव्हर्सरी तिनेच मला फर्स्ट केलेलं आहे. तेव्हाच माझ्या लक्षात आलं. नाही तर खरं तर म्हणजे आधी लक्षात असतं पण नेमकं त्या दिवशी विसरायला होतं की आज आपल्या ॲनिव्हर्सरीचा ॲनिव्हर्सरी आहे लग्नाची, ते तेव्हाच नेमकं विसरायला होतं. त्याच्यामुळे तिच्यामुळे लक्षात आलं आणि त्यासाठी तिला खूप खूप thank you Madhuri, नेहमी सगळ्यांचे बड्डे आणि ॲनिव्हर्सरी लग्नाच्या लक्षात ठेवते त्याबद्दल. आणि संतोष, हॅपी ॲनिव्हर्सरी.
हा, तुला पण.
केसर, आम्हाला विश कर.
Happy anniversary.
विवेक, आज आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे.
Happy happy anniversary madam sir.
Thank you.
आम्हालाच लक्षात नाही, विचार कर. आमचं फर्स्ट टाइम आम्ही विसरलोय.
फर्स्ट टाइम विसरलो म्हणजे ॲक्च्युली आपल्या घाई घाई पण आहे त्याच्यामुळे विसरलो, नाही तर लक्षात असतं आमच्या नेहमीच.
हा.
असं जास्त आम्ही काय करत नाही असं, पण घरातल्या घरातच जास्त करून काय बाकी असं काय वेगळी अशी काय मोठी अशी पार्टी वगैरे नसते आमची. आणि आज ह्याचा लग्नाचा ह्याचं लग्न आहे माझ्या पुतण्याचं, तेव्हा पण माझ्या लक्षात आलं की अरे आज आमच्या बड्डेच्या आमच्या लग्नाच्या वाढदिवसाच्या दिवशी तुझं पण लग्न आहे, हे पण माझ्या लक्षात आलं. आणि आमचं जेव्हा लग्न झालेलं तेव्हा पाच मेला अक्षय तृतीया होती, म्हणजे अक्षय तृतीयेच्या अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावरती आम्ही लग्न केलं होतं.
हा.
कारण त्या दिवशी कोणत्याही टायमाला लग्न केलं चांगलंच असतं ते, म्हणजे टायमिंग बघायची गरज नसते. तर त्या दिवशी आम्ही लग्न केलेलं आणि आमचं लग्न गोरेगावला झालेलं. या सगळ्या आठवणी येतात ना आता, लग्न झालेलं त्या दिवशीच्या आठवणी, कोणते कोणते फ्रेंड्स आले होते, कोणते कोणते नातेवाईक आले होते, हे सगळं लगेच आठवायला लागतं आपल्याला.
हम्म. आरामात चाललं.
<laughs> आणि आमच्या लग्नामध्ये माझ्या माहेरकडचे तर भरपूर जण होते, पण माझ्या सासरकडचे खूप कमी जण होते. ॲक्च्युली माझ्या आमच्या लग्नाच्या नंतर आमच्या दिरांचं माझ्या दिरांचं लग्न होतं, मोठ्या दिरांचं, त्याच्यामुळे त्यांच्या लग्नाची पण घाई होती आणि आमचं लव्ह मॅरेज होतं, त्याच्यामुळे <laughs> थोडे कमी लोकच आले होते माझ्या सासरकडून.
म्हणजे माझे मोठे दीर होते आणि बाकी कोण नव्हतं जास्त करून, आमच्या गावातले लोक होते, एवढेच जण होते आमच्या लग्नाला माझ्या सासरकडून. माझ्या माहेरचे सगळेजण होते मोस्टली तरी. तर ते सगळं आठवलं मला आता. गोरेगावमध्ये ते काय दत्तात्रय हॉल होता ना, दत्तात्रय हॉलमध्ये आमचं लग्न झालेलं.
हा, दत्तात्रय. टोपी, एक टोपीवाला सिनेमा होता ना काय?
हा, पहिल्यांदा तिथे तो टोपीवाला टॉकीज होता, तिकडे आमचं लग्न झालेलं.
हा, तिथे. गोरे.
वैदिक पद्धतीने आम्ही लग्न केलं होतं, कारण इंटरकास्ट मॅरेज होतं, त्याच्यामुळे वैदिक पद्धतीने आम्ही लग्न केलं होतं. खूप मज्जा आलेली लग्नाला, कारण आमचे फ्रेंड्स सगळे होते. ज्या ऑफिसमध्ये आम्ही काम करत होतो त्या ऑफिसमधले सगळे फ्रेंड्स आलेले. फोटो आहेत आमच्याकडे अजून ते, अजून ते म्हणजे लग्नाचे फोटो आपण जपूनच ठेवतो, त्याच्यामुळे ते आहेतच. त्या फ्रेंड्सची पण आठवण झाली आमच्या ऑफिसच्या, सगळेजण होते ते लोक.
हम्म. कंझ्युम सुपर मार्केट होता ना.
कंझ्युम सुपर मार्केटमध्ये आम्ही दोघं एकदा, म्हणजे आम्ही दोघं फर्स्ट टाइम भेटलेलो कंझ्युम सुपर मार्केट म्हणून जे आहे गोरेगावला, तिथे भेटलो होतं. तिथेच आमचं जमलं आणि आम्ही लग्न केलं असं. तर तिकडच्या फ्रेंड्सची पण आठवण आली आम्हाला. तर आता आम्ही तिथे लग्नामध्ये गेल्यावरती दाखवते तुम्हाला, थोडक्यात लग्न दाखवेन कसं आहे ते. मी मध्ये मध्ये विवेकला आठवण करून देते गाणं गाऊन, धीरे धीरे से गाडी को चलाना, हमको डर लगता है बहुत. तसं व्यवस्थित चालवतो गाडी.
नाही, मला कसं खड्डे वाजवायची सवय जास्त आहे. मी कसं म्हणून मी थोडी तेडीमेडी करत राहतो, कारण कसं खड्डे जेवढे जाणार,
हा नाही, गाडी तू छान चालवतोस, फक्त मला जास्त फास्ट चालवलं का मला जाम टेन्शन येतं.
जेवढे आपण सस्पेन्शन करणार ना तेवढं सस्पेन्शन नंतर मग स्प्रिंग असते ती तुटली का झालं, मग सस्पेन्शन लगेच बदलायला लागतं.
हा हा
जेवढी गाडी म्हणून तुम्ही चालवाल तेवढे खड्डे सर्व जेवढे होईल तेवढं कव्हर करायला.
अच्छा अच्छा. हम्म हम्म
उघड थोडं थोडंफार चालतं, मोठे डीप खड्डे.
हम्म दोनदा ट्रेनिंग घेतली, पण माहित नाही मी कधी चालवणार आहे गाडी.
शिकाल शिकाल.
<laughs> आता थोडी ट्रेनिंग परत घेतली पाहिजे मला.
ट्रेनिंग घेऊ ना मॅडम, हिला तिकडे ग्लोबल सिटीला रात्री असं दहा वाजता असं आणायचं हवं.
हा, पण कोणतरी पाहिजे ना रे माझ्यासोबत.
हा.
मी एकटी नाही चालू शकत बाबा, मी जाम घाबरते. <laughs>
मी कधी शिकणार आहे का?
तू आता लवकरच शिकशील.
सध्या वर्षभर काय
आ, सहा महिने तरी जाऊन दे, मग शिक तू. हा, खूप मजा येते जायला जसं या रोडने.
खाली आहे सर.
हा, आता तरी खाली आहे, मगाशी थोडासा ट्रॅफिक होता, आता खाली आहे. तर आता लवकरच पोहोचू आम्ही. वीस मिनिटाचा टायमिंग दाखवतोय, बघू आता लवकरच पोहोचू. लग्न I think चालू झालेलंच असेल. घाटच आहे वाटतं हा ना,
हो, हलका हलका.
काय
चांगलाच आहे रे टर्निंग.
हा, टर्निंग भरपूर आहेत.
दोन्ही बाजूने झाडं आहेत, झाडांची पानं नाही आहेत. काही काही झाडांना आहेत, काही काही झाडांना मोस्टली तरी नाहीच आहेत.
हम्म. आता पालवी सुटेल ते.
अंदाजे हेच असेल.
खूप शोधून शोधून आम्ही आलेलो आहोत आणि अजून पण आम्हाला खरं तर भेटलेलं नाही आहे. आम्ही विचारतोय
पाचघर कुठे आहे पाचघर?
का विचार.
वर आहे का?
हा.
हा हा
ठीक आहे, आता तरी भेटू दे बाबा.
हा.
अंदाज बरोबर.
मला बोल.
जाणार नाही वरती, इथे रस्ता छोटा तर आहे.
हो, एक एक गाडीचाच रस्ता आहे
हा ना, जाऊ रे तिथपर्यंत म्हणजे झालं.
आपल्याला की खडबडीत रस्ता आहे, गावचा रस्ता इकडे गाडी जाते.
हा, त्याने काही सांगितलं पण नाही ना तसं, काय समजत नाही बापरे. भेटू दे आता तरी देवा. मोठा दिसतोय, मग अशी तर एकदम छोटा दिसत होता. भीती वाटत नक्की इथे जातात की नाही गाड्या.
आहे.
जंगलच वाटतंय आणि मला तर भीतीच वाटतंय खरं तर. अजून एक तर म्हणजे गाव पण दिसत नाहीये आणि बराच वेळ आता आम्ही असंच चाललेलो आहोत.
ऍक्च्युली अशा आतमध्ये
आता एकाला विचारलं तर तो म्हणाला खूप ला लास्ट पर्यंत आहे गाव आणि तिथे पण लग्न आहे कोणाचं नाही त्याला काय माहिती नाही. त्याच्यामुळे अजून टेन्शन, तिथे गेल्यावर तरी भेटू दे म्हणजे झालं.
लोकेशन तिकडचं असं उलटा सुलटा नाही दाखवत.
भरपूर शोधून शोधून आम्ही कंटाळलोय अक्षरशः, आता कंटाळलोय.
हा.
भेटू दे बाबा आता तरी. एवढं आलोय लांब तर कमीत कमी त्याला प्रेझेंट पॉकेट तरी देऊन व्हायला पाहिजे. जे पण आपण काही गिफ्ट आणले ते तरी द्यायला व्हायला पाहिजे ना त्याला. असं वाटतं कुठे आलो होतो आम्ही, फिरून फिरून गाडी जाते इथून आता.
बघ ना, पूर्ण झाडं सर्व सुकलेली आहेत.
ते गाव भेटेपर्यंत मला टेन्शन येत आहे. एकदम हळूहळू गाडी चालवावी लागते. फायनली एक घर दिसतंय बाबा आम्हाला.
घर म्हणजे दुकान आहे, दुकान.
दुकान आहे जे पण आहे, काहीतरी दिसतंय. हा ना, असंच वाटतंय. ते परत रिटर्न जावं खरोखर. तर किती वेळ आम्ही असं फिरतोय बापरे.
मग आता साडेबारा वाजून गेलं.
किती वाजले? साडेबारा.
त्याने सांगायला तरी पाहिजे होतं आपल्याला की बाबा खूप आतमध्ये आहे, तुम्हाला नाही जमणार यायला, येऊ नका.
काय
एक तर नेटवर्क नाही त्यांच्याकडे, काय कॉल करून आपण त्यांना हे करायचं म्हटलं तर. आणि आता पुढे असं वाटतंय थोडं डांबरी रस्ता आहे, तर बघूया, असू दे तो तरी.
तिथपर्यंत तर केलेलं आहे.
म्हणजे गावं दिसली ना तर एवढं काही वाटत नाही आपल्याला.
गाडी दिसते, घरं दिसत आहेत. Thank God, thank you देवा, गणपती बाप्पा thank you, सगळ्या देवांना thank you. आता आम्हाला दिसलेलं आहे गाव. नाही, आता तेच गाव असं ते म्हणजे झालं, परत दुसरीकडे शोधायला नको म्हणजे झालं. Thank God finally आम्हाला भेटलेलं आहे. आता त्यांना विचारलं इकडेच आहे ना अक्षय आणि रेणुका लग्न, म्हणाले हो इथेच आहे.
समोरच आहे तो नवरा चालला.
भरपूर गर्दी दिसते, इथे थांबले असतील. हा फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत. हा बरं वाटलं आता इकडे पोहोचल्यानंतर आम्हाला खूप बरं वाटलेलं आहे. चला आता मी उतरतो.
लग्न इकडेच आहे, बाजूलाच आहे इकडे. तेच. ही मला वाटते संतोषची गाडी आहे ही वाली असं मला वाटतंय.
हो का?
चल
हा चल.
वाटून घ्यायचे आहे.
ये पुढे ये केसर, चल पुढे हो. केसर, केसरला पकड.
दोन्हीकडून अक्षता वाटून करायचे आहे.
हे इथं पुढे लग्न आहे.
हा तर बरोबर तर केलंय ना मी गाडीमध्ये बसून मेकअप थोडाफार व्यवस्थित आलाय ना?
काय ते? हा बरं आहे. हा झालाय. चल आता चल पुढे लग्नाला जाऊया.
नवरदेव आणि नवरीकडे दोन्ही अक्षता वाटायची आहे. अक्षय घालतो रेणुकाला पुष्पमाला, अक्षय रेणुका यांचा शुभ जोडा, द्यावे आशीर्वाद वधूवरास उठावून. चिमके आला का? हा या मामा, मामा पण तयार पाहिजे.
जाऊया पुढे थोडस.
हा जाऊया, चल पुढे. म्हणून तर म्हटलं पुढे जाऊया थोडा.
नवरीला लगेच आणायचं आहे आपल्याला. केला डान्स.
आले का?
हा गावदेवी पण एकदम बेस्ट. मी तेच बोललो तुम्हाला का अतिशय सुंदर असं तुमचं नाचकाम आहे. वधूवरांचं आगमन होत आहे. हळू ये, हळू ये. हा उतरव खाली.
लग्न लागलं नाही अजून, आता आम्हाला लेट होईल.
पाटावरती उभं राहायचं आहे, उजवा पाय ठेवायचा आहे.
हा हा उन्हात उभे आहोत आम्ही आता.
आधी
उन्हात उभे आहेत.
आसनाचं दर्शन वडील.
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी
बरे आहेस ना?
नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शरण
होय हे घालू बाई, मम्मी करू ना.
मोरेश्वर
नाही.
विदित बल्ला.
असे लोचनी भावांडास विसरू नको तू मुली, जासी पती च्या घरा जा सुखाने राहा. शुभ मंगल शुभ मुहूर्त सावधान, शुभ लग्न शुभ मुहूर्त सावधान. वराडी मंडळी सावध असणे, शुभ मुहूर्त शुभ लग्न सावधान. वाजंत्री मंडळी सावध असणे, शुभ लग्न शुभ मुहूर्त अति समीप शुभ लग्न शुभ मुहूर्त सावधान. अति सुलग्न सावधान, अति सुलग्न सावधान. जय गणपा ब्रह्मदेवाची टाळी.
आहे. वाडे आहेत.
आई दिसतच नाही रे.
ताट, जेवण, वरण, भाजी. वाडकरी मंडळी यांना आहे, त्यांनी समोरील घरा.
हम्म. केसर पे अब खाते हैं.
प्रेझेंट चालू आहे. अरे तो परत व्हिडिओ देतो.
लग्न झालेलं आहे आणि जेवलो आणि आता लगेचच निघालो आहोत. आणि गाडीत बसल्या बसल्या गाडी एकदम अशी तापली आहे ना, मस्त चटके लागतायत आहे ना काय तर चांगले
हा.
पावसाचं पाणी यांचं इकडे.
चांगले चटके लागतायत सीटला. तर आता फायनली आम्ही लग्न होऊन निघालेलो आहोत.
सावली पण नाही.
आता बघू, खरं तर काहीतरी वेगळं प्लॅन होतं जायचं कुठेतरी, पण माहीत नाही आता जायला मिळेल का नाही कुठे असं वेगळं काही.
ठीक आहे.
आम्ही संध्याकाळी पाच वाजता घरी आलो, नंतर चहा वगैरे प्यायलो आणि थोडंसं आराम केला. आराम म्हणजे काही झोपलो नाही, बसून चहा वगैरे प्यायलो. आणि त्याच्यानंतर मग संतोषने सांगितलं जरा चिकन वगैरे घेऊन या, जरा चिकन बनवूया, आज संडे आहे ना, त्याच्यामुळे म्हटलं जरा चिकन बनवूया. आणि आज आमचा लग्नाचा वाढदिवस पण आहे, तर मी असा विचार केला यखनी पुलाव, फराह खान या ज्या आहेत आपल्या कोरिओग्राफर, त्यांचा व्हिडिओ मी पाहिला होता यखनी पुलावचा. तर आज मी विचार केला आहे तो बनवणार आहे. तर मला आता थोड्या वेळातच जायचं आहे बनवायला ते किचनमध्ये. तर तुम्हाला कसा वाटला आजचा लग्नाचा व्हिडिओ हे नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच आमचे व्हिडिओ पाहत राहा आणि आम्हाला असेच सपोर्ट करत राहा. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून सगळ्यांचे धन्यवाद. Thank you so much. Bye.